बार्शी तालुक्यातील मालवंडी ग्रामपंचायतीसमोर सामाजिक कार्यकर्ते अनिल बबन गावसने यांचा अकरा जानेवारी रोजी आमरण उपोषणाचा इशारा. मालवंडी ग्रामपंचायतच्या कारभाराविषयी वरिष्ठांकडे वारंवार तक्रारी करूनही तक्रारीचे निवारण न झाल्याने मालवंडी येथील सामाजिक कार्यकर्ते अनिल बबन गावसने यांनी दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मालवंडी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे.
मी अनिल बबन गावसाने, राहणार मालवंडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. वरिष्ठांकडून पंचायतीला, पंचायतीकडून अ, ग्रामपंचायतीला आदेश निघून सुद्धा त्या आदेशाचं पालन करण्यात आलेलं नाही. म्हणून आता उद्याचं माझं आंदोलन आहे अ, अकरा एक दोन हजार चोवीस रोजी, वार गुरुवार, सकाळी अकरा वाजता. तर हे माझं आमरण उपोषण आहे आणि माझी मागणी पूर्ण केल्याशिवाय आमरण उपोषण सोडणार नाही. आणि माझी मागणी आहे की मालवंडी ग्रामपंचायत बरखास्त करावी आणि ग्रामपंचायत कारभाराबद्दल रीतसर चौकशी करून संबंधितावर किंवा दोषी आढळल्यास त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे.